रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती मुलामुलींची निवासी अनिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा निंबर्गी येथे प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेड आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या सी एस आर निधीतून भौतिक सुविधा अंतर्गत शाळेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या व्हरांडा शेडचा लोकार्पण सोहळा Solapur चे प्रसिद्ध उद्योजक तथा प्रिसिजन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांच्या हस्ते संपन्न झाला. बहारदार लेझिम नृत्य व स्वागत गीताने त्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे यतीन शहा यांनी कौतुक केले.
बरं वाटतंय की इथं काहीतरी असं छान घडतंय. सर्वप्रथम तर मला सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं असं वाटतंय. अं, तुमचं ड्रेस युनिफॉर्म बघून अं, असं वाटतं की अं, शहरातल्या स- शाळापेक्षा तुम्ही फार पुढे गेलेला आहात. मला वाटतं फार पुढे गेलेला आहात. म्हणजे शिक्षकाला जे स्वतःहून झोकून दिलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं अं, अपेक्षा न ठेवता तुम्ही हे जे सगळं करताय, अं, त्याला आमचा थोडाफार हातभार लागतो. असं काय म्हणत नाही की फार मोठं आम्ही काय काम करतोय, पण थोडाफार हातभार लागतोय आणि ते करण्यामध्ये आम्हाला खूप आनंद होतोय. मला असं वाटतं की या ठिकाणी मी जसं मागच्या वेळेस तुमच्या शाळेत बोललो होतो, मला विद्यार्थ्यांकडनं आणि शिक्षकांकडनं अशा तुमच्या काय अपेक्षा आहेत का, म्हणजे असं काय तुम्हाला असं वाटतं की हे इथं आपल्याकडे नाहीये, हे प्रिसिजननी करून द्यावं, किंवा असं प्रिसिजनकडनं आम्ही, मी असं म्हणत नाही की तुम्हाला शंभर टक्के सर तुम्ही हे पूर्ण करून द्या असं, पण असं काय असं असं आहे का विद्यार्थ्यांना की वाटतं मनापासून की सर इथं आमच्याकडे शाळेत हे नाहीये, तुम्ही आम्हाला करून द्या, किंवा शिक्षकांना असं वाटतं का काही की तुम्ही सांगा, तर मला आम्हाला प्रिसिजन फाउंडेशन अथवा आम्ही सगळे हे करायला नक्कीच तयार आहोत.
याप्रसंगी बोलताना रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती मुलामुलींची निवासी अनिवासी आश्रमशाळा ही विनाअनुदानित शाळा एखाद्या खाजगी अथवा इंग्रजी माध्यमांच्या शाळेपेक्षा कमी नाही याची प्रचिती आल्याचे ते म्हणाले. शाळेत असलेल्या स्वच्छता, वृक्षारोपण, शिस्त याचा विशेष उल्लेख करत संस्थेचे आणि शिक्षक व कर्मचाऱ्यांचे मनापासून कौतुक केले. आजपर्यंत प्रिसिजन फाउंडेशनकडून डिजिटल क्लासरूम, विद्यार्थ्यांना डेस्क किट, वरांडा शेड उपलब्ध करून दिले आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी बैठक ॲट स्कूल यांसारख्या उपक्रमासाठी शाळेची निवड केली. याबद्दल संस्थापक बाळासाहेब वाघ यांनी प्रिसिजन फाउंडेशनचे आभार मानताना फाउंडेशनच्या मदतीमुळे आणि भक्कम पाठिंब्यामुळे शाळेचे रुपडे पालटले आणि ही शाळा नावारूपास येत आहे. विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण व गुणवत्तापूर्ण शिक्षण घेणे सोपे होत आहे. यात प्रिसिजन फाउंडेशनचा सिंहाचा वाटा आहे अशी भावना व्यक्त केली. यावेळी शालेय परिसरात यतीन शहा यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमास प्रिसिजन फाउंडेशनचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे, सर फाउंडेशनचे समन्वयक सिद्धाराम माशाळे, हेमा शिंदे वाघ, अमृता वाघ नांद्रे, शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा जाधव, अधीक्षक सिद्धाराम वाघ, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष हुसेन कांबळे, अविनाश लाडे, चंद्रकांत भिंगारे, शिवाजी वडते, सूर्यकांत शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षकांनी परिश्रम घेतले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.